मी जगन्नाथ खंडेराव जाधव उर्फ जे.के. जाधव, मी औरंगाबाद मतदारसंघातून लोकसभेला उभा आहे. मला एअर कूलर ही निशाणी मिळालेली आहे. Air cooler. मी सर्व मतदारांना विनंती करतो की एअर कूलर या निशाणीसमोर बटन दाबून मला प्रचंड बहुमताने निवडून द्यावे. मी उच्च शिक्षित आहे. माझं शिक्षण BE engineering, MBA आणि D Litt, doctor of literature असं माझं उच्च शिक्षण आहे. मी आतापर्यंत जवळजवळ तीन संस्थेच्या मार्फत, तीन शैक्षणिक संस्थेच्या मार्फत 27 कॉलेजेस सुरू केलेले आहेत. त्या कॉलेजमध्ये engineering, polytechnic, MBA, MCA, B.Ed, D.Ed, arts, commerce, science इत्यादी अभ्यासक्रम चालू आहेत. प्रत्येक वर्षी 20,000 विद्यार्थी आमच्या संस्थेच्या कॉलेजमधून बाहेर पडतात. शिवाय आम्ही 30 शाळा सुरू केलेल्या आहेत, विद्यालय. याशिवाय वैजापूर तालुक्यामध्ये आम्ही सहकारी औद्योगिक वसाहत सुरू केली आहे शिरूरला. MIDC वैजापूरला 1170 एकर जमीन आहे, ती आम्ही विकसित करण्याचा प्रयत्न करतो आहे. वैजापूर तालुक्यात विनायक सहकारी साखर कारखाना आहे, तो आम्ही चालू करतो आहे. तर मला आता नवीन माझा जो जाहीरनामा आहे, त्या जाहीरनाम्यामध्ये मला पुढे काय करायचं आहे हे मी नमूद केलेलं आहे. यामध्ये प्रत्येक तालुक्यात आपण औद्योगिक वसाहत सुरू करू आणि जे तरुण, महिला, युवक, युवती बेरोजगार आहेत त्या सर्वांना आपण चांगल्या प्रकारे नोकरी मिळण्यासाठी किंवा उच्च शिक्षण घेण्यासाठी आपण मदत करू. त्यांना बँकेतर्फे कर्ज मिळण्यासाठी मदत करू. आतापर्यंत मी जवळजवळ 3 लाख युवक, युवती, महिलांना आम्ही कर्ज दिलेलं आहे. आमच्या लोकविकास बँकेतर्फे केलेलं आहे, इतर राष्ट्रीयकृत बँकेतर्फे आपण त्यांना कर्ज दिलेलं आहे. महिलांना स्वतःचा उद्योग व्यवसाय सुरू करावा म्हणून त्यांना आपण beauty parlour, readymade garment, cake making, dress making, मसाला तयार करणे, नर्सिंग असिस्टंट अशा वेगवेगळ्या अभ्यासक्रमामध्ये ट्रेनिंग दिलेलं आहे. आणि हे ट्रेनिंग इथं ICICI फाउंडेशनचं एक संस्था आहे बीड बायपासचा, त्यांच्यामार्फत आणि नांद्राबादला पेस ट्रेनिंग सेंटर आहे, या दोन्ही ट्रेनिंग सेंटरमार्फत अनेक तरुणांना आपण ट्रेनिंग दिलेलं आहे आणि त्यांना नोकरी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. महिलांनासुद्धा रोजगार मिळवून दिलेला आहे. त्यामध्ये मसाले तयार करणे, मसाले विकणे, अनेक महिला आमच्याकडे ब्युटी पार्लरचा कोर्स पूर्ण करून त्या स्वतःच्या पायावर उभ्या आहेत.
प्रत्येक तालुक्यात मी सांगितलं की औद्योगिक वसाहत सुरू करून बेरोजगार रोजगार द्यायचा आहे. MIDC किंवा DMIC Shendra Bidkin या ठिकाणी 10,000 एकर जमीन शासनाने संपादित करून MIDC ताब्यात दिलेली आहे. 6 वर्षापासून तिथं अद्याप काही उद्योग आलेले नाही आहेत. तर मोठ्या प्रमाणात जर हे उद्योग आले तर अनेक युवकांना नोकरी मिळेल. आणि अशी मोठी मी इंडस्ट्री डिपार्टमेंटमध्ये होतो, डायरेक्टर ऑफ इंडस्ट्रीज होतो, माझे पुष्कळ उद्योगपतीशी माझे संपर्क आहेत. तर असे मोठे उद्योग आणण्याचा मी प्रयत्न करेन. सध्या जे उमेदवार उभे आहेत ते फक्त एकमेकावर टीका करण्यामध्ये दंग आहेत. एक उमेदवार दुसऱ्यावर टीका करतो, दुसरा उमेदवार तिसऱ्यावर टीका करतो. म्हणजे लोकांच्या काय गैरसोयी आहेत, लोकांना काय पाहिजे याकडे कुणाचं लक्ष नाही आहे. अनेक गावामध्ये आम्ही बघितलं आहे, झोपडपट्टीमध्ये बघितलं की लोकांना घरकुलाची फार गरज आहे. प्रत्येक गावात 15 ते 20% लोकांना घरकुलं पाहिजे, ते मिळवून दिले पाहिजे. श्रावणबाळ योजना, संजय गांधी निराधार योजना या योजनेचे अर्ज लवकर मंजूर होत नाहीत. तहसील ऑफिसमध्ये 6-6 महिने पडून राहतात. मंजूर झाल्यानंतर सुद्धा अनेक त्रुटी काढतात आणि ते जे लाभधारक आहेत, गरजू आहेत, त्यांना मात्र काही लाभ होत नाही. ही मोठी समस्या आहे, याकडे कुणाचं लक्ष नाही. त्या तालुक्याचा आमदार असेल किंवा नगरसेवक असेल, कुणीही त्यामध्ये लक्ष देत नाही. आपसामध्ये भांडणं, वाद घालणं हा सध्या सर्व राजकीय नेत्यांचा विषय आहे. मुस्लिम समाजासंबंधी असं आहे की इथून जर हजला जायचं असेल तर जवळजवळ 3,88,000 रुपये लागतात औरंगाबाद जायचं असेल, आणि मुंबईत जर हजला गेले तर 3 लाख रुपये लागतात. तर हा जो फरक आहे तर हा 88,000 एक तर एअरलाईनने कमी करावा किंवा गव्हर्नमेंटने सबसिडाईज करावा. आणि हजला जाण्यासाठी जी सबसिडी मिळत होती, अनुदान मिळत होतं, ते गव्हर्नमेंटने बंद केलेलं आहे. मग मुस्लिम बांधवावर अन्याय आहे, तर तो अन्याय आपण दूर करण्याचा प्रयत्न करू. मुस्लिम समाजामध्ये शिक्षणाचं प्रमाण कमी आहे, SC ST जे समाज आहेत त्यांच्यामध्ये शिक्षणाचं प्रमाण कमी आहे. तर अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी आपण वसतिगृह बांधण्याचा प्रयत्न करू. त्यांना मोफत किंवा कमी योग्य दरामध्ये उच्च शिक्षण आपण देऊ. जसं मुलींना मोफत शिक्षण गव्हर्नमेंटने जाहीर केलं तसं गरीब मुलांना सुद्धा मोफत शिक्षण दिलं पाहिजे. या योजना आहेत. सध्या पाण्याचा भयंकर प्रश्न आहे. महाराष्ट्रामध्ये पश्चिमेकडे ज्या नद्या जातात, समुद्राला मिळतात, ते पाणी पूर्वेकडे आणायचं असा प्रयत्न चालू आहे, पण तो लवकर होत नाही, चर्चा जास्त होते. असा जर प्रकल्प झाला, नदीजोड प्रकल्प, तर आपल्याला औरंगाबादमध्ये भरपूर पाण्याची मदत होऊ शकेल, भरपूर पाण्याचा पुरवठा होऊ शकेल. फळं आणि भाजीपाला, आपल्याकडे जे फळांचं उत्पादन होतं त्यामध्ये 40% फळ वाया जातात, भाजीपाला वाया जातो. आपण जर फळावर प्रक्रिया केली, टोमॅटो आहे, भाव कमी असल्यावर लोक शेतकरी टोमॅटो फेकून देत रस्त्यावर, कांदा आहे, द्राक्षे आहे, आता सध्या चालू आहे जे फळं चालू आहे, पेरू आहे, अंजीर आहे, या फळावर जर प्रक्रिया केली तर मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना फायदा होऊ शकेल, लाभ होऊ शकेल. आपण जर महाबळेश्वरला गेलो, तिथं मॅप्रो नावाची एक कंपनी आहे, तिथं फळापासून जॅली करतात, जे जाम तयार करतात, सिरप तयार करतात, हे सोपं काम आहे. मक्यावर प्रक्रिया करणे, मक्यापासून स्टार्च होतो. ज्वारीवर प्रक्रिया करणे, ज्वारीपासून स्टार्च होतो, ज्वारीपासून अल्कोहोल तयार होतं, मक्यापासून अल्कोहोल तयार होतं. परंतु आपल्या कुठल्याही राजकीय नेत्यांचं याकडे लक्ष नाही आहे. आता औरंगाबादचे मुलं शिकण्यासाठी पुण्याला जातात. पुण्याला इंजिनियर झाल्यानंतर ते बेंगलोरला नोकरी करतात किंवा पुण्याला नोकरी करतात. मग औरंगाबादला पुण्यासारख्या, बेंगलोरसारख्या IT industries चांगल्या सुरू शकतात. सध्या IT इंडस्ट्रीला फार मागणी आहे. बेंगलोरला सुरू होतात, पुण्याला सुरू होतात, औरंगाबादला सुरू होत नाही. औरंगाबादमध्ये ज्या राष्ट्रीय पातळीवरच्या संस्था आहे, Indian Institute of Management, Indian Institute of Technology, All India Institute of Medical Sciences, Triple IT, Indian Institute of Information Technology, अशा सर्व मोठ्या संस्था जर इथं सुरू झाल्या तर या इथल्या देश भागातले तरुण उच्च शिक्षण घेतील, त्यांना चांगल्या नोकऱ्या मिळतील, चांगल्या प्रकारचे ते उद्योग सुरू करू शकतील, परदेशात जातील. या सर्व गोष्टी करण्यासाठी आपल्या नेते मंडळीचं लक्ष नाही आहे. सगळ्या नेते मंडळामध्ये आपला वाद आहे. तर आपल्याला प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक मोठ्या गावामध्ये फळावर, भाजीपाल्यावर जे प्रक्रिया करायची, लहान लहान उद्योग सुरू करायचे. टोमॅटोपासून सॉस करण्याचा उद्योग सुरू केला तर 3-4 लाखामध्ये तो उद्योग सुरू होतो. अवघड काम नाही आहे. ग्रामीण भागामध्ये तुम्ही भाजीपाल्या सुकवल्या, कांदे सुकवले तर त्याचं आयुष्यमान वाढतं. इतक्या लहान लहान गोष्टी आहे, पण याकडे कुणाचं लक्ष नाही. आपल्याकडे साड्या तयार करणे, रेशमाच्या साड्या तयार करणे, पैठणीमध्ये उद्योग आहे, येवल्यामध्ये आहे, पण आपल्याकडे खेड्याखेड्यामध्ये असा उद्योग चालू शकतो. 30-40 हजारामध्ये एक लूम सुरू होते. एका लूमला आपल्याला उभं करता येतं आणि त्या एका लूमच्या माध्यमातून त्या कुटुंबाला 15 ते 20 हजार रुपये महिन्याला उत्पन्न मिळू शकतं. मी अनेक ठिकाणी गेलो, बघितलं, येवल्याला गेलो, पैठणला गेलो. तर हे असे प्रकारचे उद्योग आपल्याला सुरू करायचे आहे आणि प्रत्येक कुटुंबामध्ये एक व्यक्ती सरकारी नोकरीमध्ये किंवा उच्च शिक्षण घेऊन तो खाजगी नोकरीमध्ये गेला तर त्या कुटुंबाचा विकास होऊ शकतो. आपल्याकडे झोपडपट्टीमध्ये राहणारा मुलगा, खेड्यात राहणारा मुलगा उच्च शिक्षण घेऊन जेव्हा अमेरिकेत जातो तेव्हा तो एका वर्षात कोट्यावधी रुपये कमावतो. असं तर आपल्याला प्रत्येक कुटुंब सुजलाम सुफलाम करायचं आहे, औरंगाबाद मतदारसंघ सुजलाम सुफलाम करायचा आहे. तर मतदार बंधूंनी या सर्व गोष्टीचा विचार करावा. मी पर्याय दिलेला आहे. आता एक खासदार इथे उमेदवार आहेत, ते 20 वर्षापासून खासदार आहेत. किती वर्षामध्ये तुम्ही खासदार राहणार? अमेरिकेमध्ये घटनेमध्ये तरतूद आहे की एक राजकीय व्यक्ती अधिकारावर 8 वर्षापेक्षा म्हणजे 2 टर्मपेक्षा जास्त दिवस राहू शकत नाही. देशाचा अध्यक्ष असेल तो 2 टर्म म्हणजे 4 अधिक 4 8 वर्षापेक्षा जास्त राहू शकत नाही. पंतप्रधान, राष्ट्राध्यक्ष कोण असेल. आपल्या देशामध्ये पिढ्यानपिढ्या तेच चालू आहे.
प्लेटो नावाचा एक मोठा तत्ववेत्ता होता आणि त्या प्लेटोने असं सांगितलेलं आहे की राज्यकर्ता कसा असावा राज्यकर्ता, तर प्लेटो असं म्हणतो की राज्यकर्ता हा उच्च शिक्षित असायला पाहिजे, त्याने 50 वर्षाच्या नंतर राजकारणात यायला पाहिजे, तो लोकांना लुबाडणारा नको, लोकांच्या प्रश्नाची त्याला जाणीव पाहिजे आणि ते प्रश्न त्याने सोडवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तर हे प्लेटोने सांगितलेले जे काही निकष आहेत त्या निकषामध्ये मी पूर्ण मोडतोय. मला अनुभव आहे, उच्च शिक्षित आहे, मला प्रशासनाचा अनुभव आहे. या सर्व गोष्टीचा विचार करून सर्व मतदारांनी मला मतदान करावं आणि मला निवडून द्यावं. संसदेमध्ये जायचं आहे, लोकसभेमध्ये जायचं आहे, तिथे कायदे तयार होतात, देशाचे प्रश्न सोडवले जातात, तिथे आपले काय उमेदवार बोलू शकतात. जे सध्याचे खासदार आहेत, मागे 20 वर्ष खासदार होऊन गेले, त्यांनी काय प्रश्न सोडवले? समांतर पाणी किती दिवसापासून ती योजना चालू आहे, काही होत नाही आहे. असो, तर हे सर्व प्रयत्न करायचे आहेत. या दृष्टीने मतदारांनी विचार करून मला मत द्यावे अशी मी सर्वांना विनंती करतो. जय हिंद. औरंगाबाद लोकसभा मतदारसंघासाठी भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना, एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना, या दोन पक्षामध्ये ओढाताण चालू होती. भाजप ही जागा मागत होते, शिंदे साहेब सुद्धा ही जागा मागत होते आणि या ओढाताणीमुळे शिंदे सरकार महायुती यांचा उमेदवार एकदम म्हणजे फॉर्म भरण्याच्या दुसऱ्या दिवसापासून दुसऱ्या दिवशी त्यांनी जाहीर केला आहे. तर हा जो वाद चालू आहे या वादामध्ये भाजपला मी स्वतः जगन्नाथ खंडेराव जाधव मी स्वतः भाजपमध्ये प्रवेश करेल आणि भाजपला औरंगाबाद मतदारसंघामधून त्यांचा एक खासदार मिळेल. मी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना किंवा सर्व पक्षाच्या कार्यकर्त्यांना, शरद पवार साहेबांचा पक्ष आहे, अजित पवार दादांचा राष्ट्रवादी आहे, काँग्रेस आहे, मी काँग्रेसमध्ये सुरुवातीला काम केलं आहे. मी सर्वांना विनंती करतो किंवा उमेदवार कसा आहे चाचपून बघा. पेपरमध्ये मोठमोठ्या जाहिरात देतात, टीव्हीमध्ये इंटरव्ह्यू देतात, इलेक्ट्रॉनिक्स मीडियामध्ये लाखो रुपये खर्च करतात, बूथवर पैसे वाटतात. हे असं न करता योग्य उमेदवार, उच्च शिक्षित, कार्यक्षम त्यांना मतदान करावं अशी माझी विनंती आहे.